पडतील ना.
राजीनाम्याचा चेंडू अजितदादांनी धनंजय मुंडेकडे सोपवला.
तो संपूर्णपणे अधिकार अजितदादांचा आहे त्यांचा. आता बहुतेक चेंडू त्यांनी त्यांच्या कोर्टात टाकलेलाच आहे ना, की बाबा माझ्यावरती टीका झालती, मी राजीनामा दिलता. याचा अर्थ धनंजय मुंडेंनी समजून घ्यायचा की अजितदादा काय बोलतायत. आणि अजितदादांच्या भोवती जे कोंडाळा आहे ते मला वाटतं त्यांना योग्य सल्ला देत नाही, अयोग्य सल्ला देत आहे. त्याच्यामुळं त्यांच्या पक्षाची अपरिमित हानी निश्चितपणे बीड जिल्ह्यापुरती नाही, महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पक्षाची हानी होणार आहे या प्रकरणामध्ये.
यामुळे राज्यकर्त्यांना काम करता येत नाही असं झालेलं आहे.
कोणत्या राज्यकर्त्यांना?
एकंदरीत आपण सगळ्या राज्यकर्त्यांचं लक्ष बीडकडे लागलेलं आहे.
नाही, बीडकडे लक्ष लागणारच ना. बीडमध्ये आता त्या दुपारा माणसं मारल्यावर बीडकडे लक्ष नाही जायचं तर कुठं लक्ष जाईल, मला सांगा ना. बीडमध्ये सगळंच इम्बॅलन्स करून ठेवलं आहे. इतका इम्बॅलन्स आहे, इतका इम्बॅलन्स आहे की आम्ही कायम स्वरूपी ओरडतो की बिंदू नामावली प्रमाणे पहिले कर्मचारी आणा. इथं 2% कर्मचाऱ्याच्या जागेवर डायरेक्ट 700% कर्मचारी झाल्यावर कसं काय व्हायचं?
पोलीस अधिकाऱ्यांनी देखील बदलीची मागणी केलेली आहे.
कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी मागणी केली? जे आकाचे लाभार्थी असतील त्यांनी बदलीची मागणी केली असेल, बाकीचे नाही मागणी करायची. आणि ते आकाचे लाभार्थी गेलेच पाहिजेत आमच्या जिल्ह्यात. ज्यांना कोणाला राहायचं नाही त्यांनी अजिबात आमच्या जिल्ह्यात राहू नये, लवकरात लवकर बाहेर जावं.
29 तारखेला
आमचा जिल्हा सगळ्यांनी लुटारू सारखा वापरला तुम्ही जिल्हा. आमचा जिल्हा काय दुभती गाय आहे का तीन तीन टाइम पिळायला? कवा पिळायची? पिळायचं बंद झालं की लगेच जिल्ह्याच्या बाहेर जायचं का? आता तुमची वाळू बंद झाली, राख बंद झाली, तुम्हाला इकडून तिकडून येणारी येडाप झडप बंद झाली. त्या कंपन्या आल्या, त्या कंपन्यांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा उकळला काही पोलिसांनी, आणि त्याच्यामुळं तर हे. आणि आता सुद्धा खून झाल्याच्या नंतर, एवढी भयानक घटना झाल्याच्या नंतर सुद्धा वाल्मिकच्या कनेक्टमध्ये पोलीस होते. असे पोलीस आमच्या जिल्ह्यात नको आहेत. त्यांनी लवकरात लवकर जावं, जिल्हा सोडावा.
29 तारखेला जी अवधा कंपनीला जी खंडणी मागितली होती, त्याच खंडणीतून हा खून झाल्याचा प्रकार.
100% मूळच खंडणी आहे. आणि आता राहिलं काय त्याच्यात चर्चा करायची? खंडणी, 101, अॅट्रॉसिटी आणि मोका हे सगळं आता एक आहे. त्याच्यामुळं काही चिंता करण्याचं कारण नाही. आका अंदर गेलेले आहेत. आता बाकीच्या लोकांनी सुद्धा, आणि माझं म्हणणं आहे याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट सुद्धा होईल. अजून काही लोकांच्या वरती देशमुख कुटुंबीय आणि मस्साजोगकर आणि तमाम महाराष्ट्रातल्या, बीड जिल्ह्यातल्याच नाही, तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे, यात आणखी मदत करणारे सुद्धा ह्याच्यात जेलमध्ये गेले पाहिजे. नका का ह्याच्यात लागाना, पण त्यांना वेगळा मोका लागला पाहिजे. वेगळा मोका लागून हे आत गेले पाहिजे. भविष्यात कुणीही चुकीच्या लोकांना मदती करता कामा नये, अशा पद्धतीसाठी स्वतंत्र मोका लागावा अशी आमची विनंती.
जर.